हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, letsup संगे सजली आषाढी वारी.
माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरी. या भिवरेचा तीर बघा तुम्ही कसा वैष्णवानी दुमदुमून गेलेला आहे, फुलून गेलेला आहे.
महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त letsup वर. मगरपट्टा सिटी ग्रुप प्रस्तुत letsup अभंगवारीमध्ये.
पालखीचा सोहळा आणि वारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राने संपूर्ण भारताला दिलेली एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक ठेव आहे. आणि गेल्या अनेक शतकं वारी अशाच रूपाने चाललेली आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुकांचं दर्शन घेणं, यांच्या पालखीचं दर्शन घेणं हा कुठल्याही व्यक्तीच्या जीवनातला एक अत्यंत आनंदाचा क्षण असतो आणि तोच आनंद अनुभवण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे आणि हे दर्शन मी या ठिकाणी घेतलं आहे. मला अतिशय आनंद आहे आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत आमची वारीची परंपरा आहे तोपर्यंत भागवत धर्माची पताका अशीच लहरत राहील आणि जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत वारीची परंपरा ही अखंडित राहील.
एक मिनिट, लेपल लेपल कोणाचं तरी पडलं रे. ए, एक मिनिट, एक मिनिट. हे. आवाज आलाय का बघा रे. ते कशाला यार दिल माझ्या हातात बिनकामा सांभाळत.
अरे, आणि केलं माझं फोन त्याच्याकडे.
हो, पण रेकॉर्ड हे.